मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची ये जा सुरू असते आणि याच परिसरात अपघाताचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि यात आणखीन भर पडते ती राष्ट्रीय महामार्गावर बसलेल्या गुरांमुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रस्त्यावर बसल्याने गुरांना वाचवण्याच्या प्रयत्नात मोटरसायकल चालक, रिक्षा, कार आणि अवजड वाहनांची अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अचानक मारलेल्या ब्रेकमुळे मागून येणारे वाहन देखील धडकण्याची भीती असतेच, त्यात भरधाव वेगाने आलेल्या वाहनांमुळे गुरांचे देखील रस्त्यावर अपघातात मृत्यू होण्याची घटना अनेक वेळा समोर आली आहे. यासाठी हायवे प्रशासनाने लक्ष देऊन रस्त्यावर बसणाऱ्या गुरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी नागरिकांकडून करण्यात येत आहे.